नमस्कार शिक्षणप्रेमी मित्रांनो, पुन्हा स्वागत आहे आपलं शिक्षण सखा या यूट्यूब चॅनलवर. मी डॉक्टर रमेश चौधरी. शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी या संदर्भात आपण आज महाराष्ट्रातील D Ed, D L Ed, B Ed झालेले उमेदवार आणि सेवेतील शिक्षक असे लाखो शिक्षकांनी व भावी शिक्षकांनी शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टीसाठी अर्ज केलेला आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यामार्फत तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्यात एकाच दिवशी ऑफलाईन पद्धतीने महा टी ई टी म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा होणार आहे. या महा टी ई टी परीक्षेची आपण तयारी कशी करावी, आपल्याकडे उपलब्ध तीस दिवसाचं नियोजन कसं करावं, या संदर्भात आज आपण महा टी ई टी परीक्षा कमी वेळात यशस्वी तयारी या विषयासंदर्भात चर्चा करणार आहोत. महा टी ई टी परीक्षा आपल्या सर्वांना माहिती आहे. राज्यातील बहुतांशी शिक्षकांनीसुद्धा यावेळेस अर्ज केलेले आहेत. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार सेवेतील शिक्षकांना पदोन्नतीसाठी महा टी ई टी अनिवार्य करण्यात आलेले असल्याने अनेक शिक्षकांनी पुढील पदासाठी, पदोन्नतीसाठी आणि सेवेत येण्यासाठीचे भावी शिक्षकांनीसुद्धा महा टी ई टीचे अर्ज केलेले आहेत. आता आपल्याकडे उपलब्ध दिवस एक महिना म्हणजे तीस दिवस आहेत आणि या तीस दिवसामध्ये आपण कशा पद्धतीने अभ्यास करू शकतो या संदर्भात मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याशी संवाद साधणार आहे. अनेक शिक्षकांचे मला वैयक्तिक कमेंट्सद्वारा किंवा फोन कॉलद्वारे संपर्क केला असता की टी ई टीची परीक्षा आणि केंद्रप्रमुख परीक्षेचा अभ्यास सोबत कसा करावा या दृष्टीने आपण ही तयारी करणार आहोत आणि या परीक्षेतून आपला दोन्ही परीक्षेत कसं यशस्वी होता येईल हाही मंत्र मी आपल्याला देणार आहे. आणि जे भावी शिक्षक आहेत त्यांनी तीस दिवसामध्ये टी ई टीची परीक्षा दोन्ही पेपर किंवा एक पेपर कसा उत्तीर्ण होता येईल यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. तर टी ई टीची परीक्षा प्राथमिक एक ते पाचसाठी आणि उच्च प्राथमिक सहा ते आठ असे दोन पेपर होतात. दोन्ही वेगवेगळे पेपर वेगवेगळे आहेत, दोघांचा सिलेबससुद्धा वेगळा आहे. काही कॉमन सिलेबस आहे परंतु ब दोघांमध्ये सिलेबसमध्ये फरक आहे. जसं आता एकूण दोघं पेपरांचे गुणांकन आहे एकशे पन्नास. दोघं पेपर एकशे पन्नास मिनटे म्हणजे अडीच तासासाठी असतात आणि सकाळी साडेदहा ते साधारण एक वाजेपर्यंत पेपर एक असतो आणि दुपारी अडीच वाजेपासून तर पाच वाजेपर्यंत दुसरा पेपर असतो. दोन्ही पेपर ऑब्जेक्टिव्ह टाईप्स आणि पेपरवर ओ एम आर पद्धतीने सोडवायचे असतात. या पेपर्समध्ये निगेटिव्ह मार्किंग नसते.
आता अभ्यासाचं नियोजन कसं करावं? आता आपल्याकडे उपलब्ध उपलब्ध दिवस आहेत समजा तीस, तेवीस नोव्हेंबरपर्यंत. मग या तीस दिवसाचा अभ्यास आपण कसा करायचा? तर दैनंदिन वेळेचं वाटप आपण केलं पाहिजे. सकाळ सत्रामध्ये आपण बालविकास व शिक्षणशास्त्र आणि मराठी, इंग्रजी या विषयांचा अभ्यास आपण केला पाहिजे. दुपारच्या सत्रामध्ये आपण गणित आणि पर्यावरण या विषयाचा आपण अभ्यास केला पाहिजे. आणि याच पद्धतीने पेपर दोनचा जर अभ्यास आपण करत असाल तर मानसशास्त्र सोबत आपण एक इंग्रजी लँग्वेज आणि समाजशास्त्राचा अभ्यास करू शकतात. किंवा आपल्याला या वेळेचं नियोजन आपल्या घटकानुसार करावं लागेल. संध्याकाळी आपण सराव प्रश्न आणि पुनरावलोकन म्हणजेच आपण रिव्हिजनसाठी सुद्धा वेळ दिला पाहिजे. अशा पद्धतीने आपण दिवसभरातून किमान चार ते पाच तासाचं नियोजन जर केलं, सकाळी दोन तास, दुपारून दोन तास आणि संध्याकाळी एक ते दीड तास असं पाच साडेपाच तासाचं नियोजन आपण केलं पाहिजे. आता सकाळच्या सत्रामध्ये आपण बालविकास आणि शिक्षणशास्त्रामधले घटकांचं प्लॅनिंग कसं करावं, शिक्षणशास्त्राचे मूलतत्व जसं की बालकाचा विकास, शारीरिक, सामाजिक, भावनिक, समावेशित शिक्षण या दृष्टीने आपण अभ्यास केला पाहिजे. यासाठी सुद्धा आपल्याला उपलब्ध समजा आपण पाच ते सहा दिवस घेत असू तर हे सर्व घटकांचे एक एक दिवसामध्ये आपण वर्गीकरण केलं पाहिजे. विशेष गरजा असलेले विद्यार्थी, शिक्षणातील मूल्यांकन पद्धती, शिक्षणशास्त्राच्या संकल्पना, रचनावादी दृष्टिकोन, मग हॉवर्ड गार्डनरचा सिद्धांत, प्रेरणा अधिगम हे जे महत्त्वपूर्ण घटक आहेत, कारण बालमानसशास्त्र आणि शिक्षणशास्त्र हे तीस प्रश्नांसाठी आपण जी तयारी करणार या प्रश्नांची उत्तरं आपल्याला हंड्रेड पर्सेंट जर अचूक आली तर शंभर टक्के मार्क्स मिळतात. म्हणून या विषयाला आपण फोकस केलं पाहिजे. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपण जेव्हा तयारी करत असतो तेव्हा आपल्याला उत्तीर्णतेसाठीचे गुणांकन महत्त्वपूर्ण असतात. म्हणून तीसपैकी ते पंचवीस गुण सहज मिळू शकतात जर व्यवस्थित अभ्यास केला तर. दीडशेपैकी नव्वद गुण उत्तीर्णतेसाठी टी ई टीला सर्वसाधारण ओपन कॅटेगरीला लागतात आणि इतर सर्व मागास संवर्गासाठी ओ बी सीसह सर्व मागास संवर्गांसाठी त्र्याऐंशी गुण लागतात. मग हे त्र्याऐंशी गुण कसे मिळवायचे किंवा सा नव्वद गुण कसे मिळवायचे, तर हे आपण प्रत्येक विषयाला वेटेज ठरवून दिला पाहिजे. भाषा विषय मराठी, आता दुसरा महत्त्वपूर्ण विषय भाषेचा मराठीचा, याच्यातसुद्धा तीस प्रश्न असतात. याच्यात व्याकरणाचे मूलभूत नियम असतील, वाचन समज असेल, व्याकरणाचे बरेचसे प्रश्न येतात. तर व्याकरणाला आपण थोडंसं फोकस केलं पाहिजे. तर व्याकरणासाठी आपण मोरा वाळंबे यांचं एक मराठी व्याकरणाचं चांगलं पुस्तक आहे. ते पुस्तक जर आपण व्यवस्थित हाताळलं तर याच्यातून आपले बरेचसे प्रश्न कव्हर होतात. गद्य आणि पद्य विश्लेषणात्मक काही प्रश्न येतात, त्याच्यामध्ये आपण हा सरावाने गद्य आणि पद्याच्या विश्लेषणातून प्रश्नांची उत्तरं शोधू शकतो. लेखन कौशल्य आणि संवाद कौशल्यावर प्रश्न असतात.
अध्यापन तंत्र, संवादात्मक अध्यापन, कृती आधारित शिक्षणावर सुद्धा प्रश्न असतात आणि खास करून भाषिक मूल्यांकनाचे जे प्रकार आहेत, जसं की सातत्यपूर्ण सर्वांग सर्वांगीण मूल्यांकन म्हणजे सी सी, याच्यावर सुद्धा आपल्याला या ठिकाणी प्रश्न येत असतात. तर हे तीस प्रश्नांपैकी सुद्धा आपलं किमान वीस ते पंचवीस प्रश्न बरोबर येतील यासाठीचं टार्गेट आपण केलं पाहिजे. यासाठी आवश्यक पुस्तकांची जी आपण तयारी केली पाहिजे, जसं की मगाशी सांगितल्याप्रमाणे मोरा वाळंबे यांचं पुस्तक असेल किंवा आपण चौथी सातवीची शिष्यवृत्ती आता होणारी आणि यापूर्वी पाचवी आठवीला शिष्यवृत्ती होत होती, त्या पुस्तकांचा आपण वापर केला पाहिजे. एन एम एम एस परीक्षेचा सुद्धा आपण पुस्तकांचा वापर केला पाहिजे. भाषाविषयी इंग्रजी व्याकरणाचे मूलभूत नियम या बा इंग्रजीचे पण आहेत. गद्य पद्य विश्लेषण आहे, याच्यात भाषेचा विकास, भाषेचे प्रकार आणि व्याकरण, भाषा कौशल्य आपल्याला माहिती आहे की इंग्रजीमध्ये एल एस आर डब्ल्यू हे जे चार कौशल्य आहेत, आपल्या सर्वांना माहिती आहे की भाषा विकासामध्ये चार कौशल्यांचा आपल्याला याच्यात अभ्यास करणं गरजेचं आहे. इंग्रजी विषयासाठीची तयारी आपण जर व्यवस्थित केली, यासाठी रामदास वाघ यांचं एक चांगलं पुस्तक इंग्रजीचं आहे. इंग्रजीची तयारी करताना आपण अगदी पाचवीच्या वर्गात आपण जी तयारी करतो तशी तयारीला सुरुवात केली पाहिजे. बऱ्याचदा इंग्रजी व्याकरणाचे संदर्भ आपल्याला लक्षात येत नाहीत, आपण सरावाने हे करू शकतो आणि पाच ते सात दिवसात आपण इंग्रजीचा सिलेबस पूर्ण करू शकतो. या दृष्टीने व्याकरणाचे नियम किंवा लेखन कौशल्य किंवा आपण जे काही पे पॅरेग्राफ रीडिंग असेल त्याच्यावरचे प्रश्न असतील हे सुद्धा आपण चांगल्या पद्धतीने सोडवू शकतो. इंग्रजीसाठी सुद्धा आपण किमान वीस सतरा ते वीस गुण कसे मिळतील यासाठीची आपली प्लॅनिंग असली पाहिजे, कारण ही प्लॅनिंग असली तरच आपण कुठेतरी गुणांकन मिळू शकतो. गणित गणित हा महत्त्वपूर्ण विषय आहे. बऱ्याच जणांना गणित अवघड जातो, बऱ्याच जणांना सोपा जातो. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीला गणित चांगलं जाईल किंवा कठीण जाईल असं म्हणता येणार नाही, पण गणिताच्या मूलभूत संकल्पना जर आपण समजून घेतल्या, जसं संख्या, संख्यांचे प्रकार, थोडंसं जे आपलं अंकगणित आहे, अंकगणित, नंतर भूमितीच्या आकृती, मोजमाप, तर्कशक्तीचे काही गणितं असतील, समस्या सोडवण्याचे काही गणित असतील, तर आपण असे बेसिक गणितं जे पाचवी, सहावी, सातवी, आठवीच्या शालेय पाठ्यपुस्तकात आहेत अशी गणिताची तयारी जर केली तर आपल्याला गणितामध्ये सुद्धा तीसपैकी वीस, बावीस, पंचवीस मार्क्स सहज मिळू शकतात. आणि एकदा गणिताचा सराव केला तर ते प्रमाण आपलं गुणांकनाचं वाढू शकतं. शिक्षणशास्त्रीय दृष्टिकोनातून गणित शिकण्यासाठीच्या अध्ययन अध्यापन पद्धतीवर काही पाच सहा प्रश्न असतात, त्याचीसुद्धा आपण या ठिकाणी तयारी केली पाहिजे. यासाठी गणिताचं जे डी एल एड आणि डी एड अभ्यासक्रमासाठी पुस्तक असेल किंवा एखादं संदर्भ पुस्तक असेल त्याचा आपण वापर केला पाहिजे. पर्यावरण पर्यावरण शिक्षण हा महत्त्वपूर्ण घटक आपल्याला पहिल्या पेपरमध्ये दिला आहे की पर्यावरण अध्ययनाचे जे घटक आहेत, निसर्ग आणि सामाजिक घटक, विज्ञान तंत्रज्ञानाचे मूलतत्व, पर्यावरणीय संवेदनशीलता, शालेय उपक्रम आणि प्रकल्प, या दृष्टीने पर्यावरण शिक्षणासाठीची आपण तयारी केली पाहिजे. पर्यावरण हा विषय अगदी आपण बालवर्गापासून सुद्धा शिकवत असतो. पहिलीपासून आपण मराठी किंवा गणितात सुद्धा पर्यावरण शिक्षण आहे, परंतु परिसर अभ्यास, सामान्य अध्ययन अध्याय आणि अध्यापन याच्यामध्ये पर्यावरण आपण जे शिकतो त्याचा आपण अवलंब केला पाहिजे. पर्यावरणाची काही विशिष्ट स्पर्धा परीक्षेची पुस्तकं आहेत, त्याचा जर आपण थोडासा सराव केला, वाचन केलं तर निश्चित पर्यावरणामध्ये सुद्धा आपल्याला तीसपैकी बावीस ते पंचवीस मार्क सहज मिळू शकतात. या पद्धतीने आपण प तयारी केली पाहिजे. तर जलद तयारीसाठी काय टिप्स देता येतील की दररोज काही सराव प्रश्न आपण सोडवले पाहिजेत. मागील दोन हजार तेरापासून आतापर्यंत ज्या टी ई टी परीक्षा झाल्या त्या टी ई टीच्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण केलं पाहिजे की कोणत्या विषयातल्या कोणत्या घटकावर किती मार्क्स अवलंबून आहेत, महत्त्वाचे घटक कोणते आहेत, त्याच्यावर आपण लक्ष केंद्रित केले पाहिजे. वेळेचं योग्य नियोजन केलं पाहिजे. आता आपल्याकडे तीस दिवस आहेत आणि त्या तीस दिवसामध्ये आपल्याला सर्व सिलेबस जर पूर्ण करायचा असेल तर त्याचं प्लॅनिंग खूप महत्त्वपूर्ण आहे. आपल्या मित्रांसोबत चर्चा आणि समूह अभ्यास जर करता येत असेल तर तो केला पाहिजे. डिजिटल साधनांचा वापर आपण क केला पाहिजे की आज आपण जर बघितलं तर यूट्यूब असेल किंवा गुगलच्या माध्यमातून आपण मोबाईल ॲप्सच्या माध्यमातून, टेस्ट सिरीजच्या माध्यमातून सुद्धा सर्व विषयांची तयारी करू शकतो. एन सी आर टी आणि एस सी आर टीचे काही संदर्भ पुस्तकं असतील त्याद्वारे आपण तयारी केली केली पाहिजे. गुगल फॉर्मद्वारे सराव चाचण्या काही प्लॅटफॉर्म्सवर उपलब्ध असतात, त्या आपण केल्या पाहिजेत. सरावसाठी आपण मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका सोडवत असताना वारंवार विचारले जाणारे विषय, प्रश्नांची पातळी सोपे, मध्यम, कठीण याच्यावर आपण फोकस केला पाहिजे. सोपे आणि मध्यम प्रश्न प्रश्नपत्रिका सोडवताना आपण लवकर जर सोडवले तर वेळेत आपला पेपर पूर्ण होतो. कोणत्या घटकांवर अधिक भर दिला जातो याचं आपण विश्लेषण केलं पाहिजे. सरावासाठी उपयुक्त स्रोत आपण S C R T, N C R टीचे पुस्तकं वापरा. महा टी ई टी संदर्भात काही टेस्ट सिरीज आहेत, यूट्यूब चॅनल्स आहेत, मोबाईल ॲप्स आहेत, टेलिग्राम, व्हॉट्सअप अभ्यासगट आहेत. त्यानंतर खास करून मी आपल्या सर्वांना सजेस्ट करेल की आपले जे शालेय पाठ्यपुस्तकं आहेत त्या पाठ्यपुस्तकांच्या महत्त्वपूर्ण जर आपण अभ्यास केला, जसं की मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण आणि गणितासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे आणि मानसशास्त्रासाठी डी एल एड अभ्यासक्रमाचं पाठ्यपुस्तक असेल, पर्यावरणाचं पाठ्यपुस्तक असेल ते आपण वापरा. जे ऑथेंटिक पुस्तक असेल तेच वापरा. त्याचा अभ्यास आपण परफेक्ट केला की आपलं उत्तर अचूक येतं. अभ्यासाची विभागणी आता एकूण तीस दिवसामध्ये कसा अभ्यास करायचा, मी माझ्या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी एक नियोजन दिलेलं आहे. बालविकास आणि शिक्षणशास्त्र आपण सहा दिवस सलग रोज एक ते दोन तास जर अभ्यास केला तर आपला सिलेबस शॉर्टमध्ये पूर्ण होऊ शकतो. मराठी भाषेचा आपण अभ्यास रोज पाच दिवस जर रोज एक ते दीड तास केला तर मराठी भाषेचा अभ्यास आपला पूर्ण होऊ शकतो. इंग्रजी भाषेचा सुद्धा पाच दिवस रोज एक तास आपण जर वेळ दिला तर हा अभ्यास आपला पूर्ण होऊ शकतो. गणितासाठी आपण सहा दिवस अभ्यास रोज दीड तास जर अभ्यास दिला केला तर निश्चितच आपला अभ्यास होऊ शकतो. हे फक्त अभ्यासाचे नियोजन आहे. अधिक सराव आणि एम सी क्यू क्वेश्चनाची तयारी आपण अधिक या वेळेत केली पाहिजे. पर्यावरण अध्ययन पाच दिवस आपण दीड तास जर अभ्यास केला तर आपला सिलेबस पूर्ण होऊ शकतो. आपल्याला पण पुनरावलोकन आणि सरावासाठी तीन दिवस राखीव ठेवलेत तर रोज दोन तास जर आपण सराव केला तर आणि शेवटच्या का अंतिम दिवसांमध्ये आपण काही मॉक टेस्ट दिल्यात आणि विश्लेषण केलं की आपले कुठे चुका होत आहेत आणि आपण कशा पद्धतीने वेळ कमी पडतो आहे किंवा काय ह्या दृष्टीने आपण तयारी केली पाहिजे. हे तीस दिवसांचं नियोजन जर आपण व्यवस्थित फॉलो केलं तर निश्चितच आपण टी ई टी परीक्षा उत्तीर्ण होऊ शकाल. फक्त प्रामाणिकपणे आणि सातत्यपूर्ण तीस दिवस अभ्यास करणं गरजेचं आहे. तेवीस नोव्हेंबर आजपासून आपल्याला एक महिना आहे. एक महिन्यात आपण संपूर्ण प्लॅनिंग जर केली तर सहज आणि अतिशय उत्तम पद्धतीने आपण मार्क्स मिळवून आपण उत्तीर्ण व्हाल, पात्र व्हाल. विशेष टिप्स मी देईल की दररोज किमान तीन तासाचा अभ्यासाचं लक्ष ठेवा. मानसिक तणाव कमी करण्यासाठी थोडंसं ध्यान किंवा योगा प्राणायाम याचा वापर करा. डिजिटल साधनांचा वापर, आज आपण बऱ्याचदा दिवसभर मोबाईल्स किंवा विजे विविध गॅजेट्सवर असतो, पण त्यावेळेस यूट्यूब आणि ॲप्सच्या माध्यमातून आपला अभ्यास कसा होईल यासाठी आपण या किमान एक तीस दिव एक महिना किंवा तीस दिवसामध्ये आपण याला प्राधान्य दिलं पाहिजे. आपले काही मित्र असतील त्या मित्रांसोबत आपण चर्चा आणि समूह अभ्यास केला पाहिजे. वेळेचं व्यवस्थापन आपण केलं पाहिजे. आपण जर कुठे नोकरी करत असाल किंवा आपण काही काम करत असू तर आपण त्या कामासोबत आपल्याला रोज तीन ते चार तास अभ्यास आणि सोबत सरावाची तयारी संपूर्ण कशी होईल यासाठी प्लॅनिंग करे केलं पाहिजे. परीक्षापूर्वी आपण मानसिक ताण कमी करण्यासाठी ध्यान योगचा वापर केला पाहिजे. सकारात्मक विचार आपण करा की आत्मविश्वास वाढवण्यासाठी आपण मागच्या वेळेस जरी आपण अनुत्तीर्ण झालो असलो किंवा आपण परीक्षेला सामोरं जाताना पॉझिटिव्ह थिंकिंगने जर गेलो तर निश्चितच आपला यश मिळू शकतं. उत्तरपत्रिका भरताना काळजी याचाही आपल्याला सराव करावा लागेल की ओ एम आर आपल्याला भरण्याची बऱ्याचदा सराव नसतो, सवय नसते, त्यामुळे चुकीच्या ठिकाणी आपण उत्तर गोल करतो आणि आपलं उत्तर नेमकं चुकतं, तर हा सरावसुद्धा करणं गरजेचं आहे. तर ही काळजी आपण घ्या. आपण शांतता आणि एकाग्रतेने कशा दृष्टीने अभ्यास कराल आणि प्लॅनिंग कराल याच्यावर आपलं यश अवलंबून आहे. अशा प्रकारे आपण तीस दिवसामध्ये टी ई टीची जर तयारी केली आणि सोबतच काही शिक्षक केंद्रप्रमुखची तयारी करत असेल तर त्यांनी केली तर दोघं परीक्षांमध्ये यश मिळू शकतं असं मला वाटतं. आपण निश्चितच या पद्धतीने अभ्यास करा. आपल्याला मी या व्हिडिओच्या माध्यमातून नवीन नवीन विषयांवर अजून व्हिडिओ उपलब्ध करून देणार आहे. मी आपल्यासोबत परीक्षेच्या दिवसापर्यंत आहे. आपण असंच व्हिडिओ पहा. आपण जर हा व्हिडिओ नवीन पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा. आपण कमेंट्स केलेल्या विषयांवर मी निश्चित व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवणार आहे. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. पुन्हा भेटूया आपण एक नवीन विषयावर नवीन व्हिडिओमध्ये शिक्षण सखा या माझ्या यूट्यूब चॅनलवर. मनपूर्वक धन्यवाद.